सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या सचिवपदी पैलवान सुनील चंदनशिवे. सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र. सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या सचिवपदी कुस्ती कोच पैलवान सुनील चंदनशिवे यांची निवड बिनविरोध झाली. सांगली शहर जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रीय खेळाडू पैलवान सुनील चंदनशिवे हे वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली येथे कुस्ती कोच आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दीडशे मुलं आणि मुली पैलवानकीचे प्रशिक्षण घेत आहेत. जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड सांगलीमध्ये वसंतदादा कुस्ती केंद्रात पार पडल्या. यावेळी उपाध्यक्षपदी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू पैलवान नामदेव बडरे, सचिवपदी पैलवान सुनील चंदनशिवे, तांत्रिक समितीच्या अध्यक्षपदी N I S kabaddi coach पैलवान प्राध्यापक नितीन शिंदे आणि सहखजिनदारपदी पैलवान प्रताप एडके यांची निवड केली. जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान केले.
यावेळी तालीम संघाचे सदस्य पैलवान युवराज पाटील, पैलवान सचिन पाटील, पैलवान सदाशिव मलगान, पैलवान सुनील परमने, पैलवान सुभाष गडदे, पैलवान तानाजी केसरे, पैलवान अरविंद सकट, पैलवान उदय खंबाळे, पैलवान दत्ता धोकटे, पैलवान विनोद गायकवाड, पैलवान अविनाश सूर्यवंशी, पैलवान शब्बीर जमादार आणि पैलवान सुदर्शन बडरे उपस्थित होते.